विष्णुचित्त आळवार मनापासून व्याकुळ होऊन भगवंतांची प्रार्थना तर करत होते खरे, पण रात्री त्यांच्या स्वप्नामध्ये भगवंतांनी प्रत्यक्ष दर्शन दिलं आणि त्यांना म्हटलं, अरे बाबा, तू काळजी करू नकोस, मला माहिती आहे आंदाळ स्वतः आधी तिच्या केसामध्ये हार गुंफलेला जो असतो तो घालते आणि मग मला ती अर्पण करते, मला माहिती आहे ते. पण तुला कळलं नाही का की ती माझी आता प्रिया झाली? हां, लक्षात नाही आलं तुझ्या, तू काळजी करू नकोस, मी काही तिच्यावर रागवलेलं नाही आहे, असं म्हणून भगवान अंतर्धान पावले. दुसऱ्या दिवशी सकाळी विष्णुचित्त आळवारांनी आपल्या मुलीचं मन जाणून घ्यायचा प्रयत्न केला आणि त्यांनी नाहीतरी तसंही ते आता तिच्यासाठी हळूहळू योग्य स्थळ बघण्याच्या विचारात होतेच, पण अचानकपणे भगवंतांनीच तिच्या प्रेमाची कबुली त्यांनी तिला देऊन टाकली, त्यांना देऊन टाकली. त्यांनी तिला पुन्हा पुन्हा विचारलं, 8 दिवस समजूत घालण्याचा प्रयत्न केला, पण आंदाळ तिच्या निर्णयावर अगदी ठाम होती. ती म्हणाली की मी कुठल्याही मनुष्याशी लग्न करू शकणार नाही, कारण मी भगवंतांशी लग्न करण्याचं ठरवून टाकलेलं आहे. मग त्यानंतर तिनं मार्गशीर्ष महिन्यामध्ये कात्यायनी व्रत भगवंत प्राप्तींसाठी तिनं ते व्रत केलं. विष्णुचित्त आळवारांची तिनं नम्रपणे परवानगी मागितली. नाईलाजानं का होईना त्यांना आता ती द्यावी लागली. मार्गशीर्ष महिन्याचं कात्यायनी व्रत म्हणजे अगदी भल्या पहाटे उठून ती नदीवर स्नानाला जाई आणि तिथे स्नान करून झाल्यानंतर भगवंतांची पूजा अर्चा उपासना ती करत असे. त्या 30 दिवसांमध्ये तिनं 30 अभंग रचना तयार केल्या. त्याला तिरुपवे असं म्हटलं जातं. आणि त्या तिरुपवे रचना अत्यंत भक्तिरसपूर्ण, रसाळ अशा भगवंतांच्या प्रेमाने भरलेल्या अशा त्या भक्तिरचना आहेत. अजूनही त्या तिरुपवे रचना मार्गशीर्षामध्ये गायल्या जातात. मग त्यानंतर श्रीरंगम येथल्या श्रीकृष्ण मंदिरामध्ये आंदाळला वधूच्या वेशामध्ये सजवून नटून तिच्या वडिलांनी तिला त्या मंदिरात आणलं आणि देवब्राह्मणांच्या साक्षीनं तिचं भगवान श्रीकृष्णांशी लग्न लावून दिलं.
लग्न झाल्यानंतर ती आपल्या वडिलांच्या पाया पेडली, त्यांचा आशीर्वाद घेतला आणि मग एक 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 पावलं चालत ती पुढे गेली. पुढे गेली, मूर्तीच्या पर्यंत आली आणि त्यांच्या चरणांना तिनं वाकून नमस्कार केला. तो शेवटचा. तन मन धन हृदय आपलं शरीर सगळं तिनं त्या क्षणामध्ये भगवंताच्या चरणी त्यागून टाकलं. तिला लक्ष्मीचा अवतार मानलं जातं. तर अशी श्रीकृष्ण भक्त आंदाळ. तिच्या भक्तिपर रचना अत्यंत श्रेष्ठ अशा समजल्या जातात. 12 आळवारांमध्ये तिचं सुद्धा त्यामध्ये समावेश केलेला आहे. श्लोक 16. निरपेक्ष. एक एक शब्दांचा मी त्याच वेळेला अर्थ पण सांगते. निरपेक्ष म्हणजे काय? अपेक्षा नसणं. आपण काय करतो, बाह्य जगताच्या काळ, वस्तू, गोष्टी, मनुष्य, व्यक्ती यांच्याकडून आपण काही ना काही अपेक्षा करत राहतो. पण ज्ञानीच्या बाबतीत तो निरपेक्ष का राहतो, तर तो आता ईश्वर तत्व त्याचं कमळासारखं फुलून आल्यामुळे त्याचा आनंदाचा आणि प्रेरणांचा स्रोत आतूनच असा कमळाप्रमाणे फुललेला असतो. त्याला आता बाह्य जगताकडे आशेनं बघण्याची त्याला गरज राहिलेली नसते. शुचिर्भूत म्हणजे शरीर आणि मनाची शुद्धता तो पाळतो. दक्ष म्हणजे काय? अत्यंत कर्तव्य दक्षतेनं, जबाबदारीनं तो आपली कर्तव्य कर्म पार पाडतो. फळाबद्दल उदासीन, निष्काम वृत्तीनं तो कर्म करत असतो. ज्याला कोणताच विकार चालवू शकत नाही आणि ज्यानं काम्य फलाचे सर्व आरंभ म्हणजे उद्योग सोडले, असा जो माझा भक्त तो मला प्रिय आहे. सर्वारंभ परित्यागी म्हणजे काय, की आपण सगळेजण काही ना काही फळ मिळावं या अपेक्षेने कर्म करतो, पण ज्ञानीची आता कर्मभूमीबद्दलची संकल्पना बदलून जाते. हे अवघं जगत ईश्वरानं भरलेलं आहे, त्याच्या इच्छेनं, त्याच्या सत्तेनं सगळं काही घडतंय आणि मला त्यानं एक निमित्त म्हणून पुढं केलेलं आहे.
त्यामुळे अत्यंत निर्लेप वृत्तीनं मी माझी कर्तव्य चोख करत राहणं एवढंच फक्त मी करू शकतो, तीच माझी ईश्वराप्रती पूजा असेल. या भावनेनं तो आपली कर्तव्य कर्म करतो. श्लोक 17. जो कशाचाही आनंद मानत नाही, द्वेष करत नाही, शोक करत नाही, इच्छा ठेवत नाही, ज्याने कर्माचे शुभ आणि अशुभ फल सोडले, असा जो भक्तिमान पुरुष तो मला प्रिय आहे. आता आनंद, द्वेष, दुःख, सुख, शोक हे सगळे जे विकार आहेत ते कुणाला आहेत? तर आपल्यासारख्या सामान्यांसाठी हे विकार प्रबल ठरतात. का? कारण आपण मी म्हणजे देह आणि मन, मग देह मनातून निर्माण झालेल्या गोष्टी या माझ्याच, कारण मी म्हणजे ते आहे. मग त्यामुळे मन दुःखी की मी दुःखी असं माझं समीकरण घट्ट बसलेलं असल्यामुळे नाना विकारांचा मला त्रास होत असतो. याच्या उलट ज्ञानीला आता काय समजून चुकतं, मी आहे व्यवहारी जगताच्या सत्तेवर, या पायरीवर, आणि तो आहे ईश्वराच्या पायरीवर. केवढा अंतर झालं बघा. ईश्वराच्या सर्वश्रेष्ठ अनुभूतीच्या पायरीवर तो आता उभा आहे. त्यामुळे त्याला काय कळून चुकतं की जो परमानंद, चिरंतन आनंद जो आहे तो मला बाहेर शोधायची गरज नाही, त्यांनी मला अपसेट होण्याची गरज नाही, दुःख करण्याची गरज नाही. तो आनंदाचा कलश परमेश्वरानं माझ्या हृदयात नेऊन ठेवलेला आहे आधीच, जन्मतःच. मलाच असं नाही, प्रत्येकालाच तो कलश मिळालेला आहे. मग तो सदैव आनंदी आणि मी का नाही? तर माझ्या आनंदाच्या कलशाला मीच माझ्या विकारांनी ग्रासलेल्या मनानं घट्ट झाकण लावून ठेवते. मग काय ईश्वर तरी काय करू शकेल? त्यानं दिलाय खरा, पण ते उपभोग घेण्याची त्यासाठी मनाची शुद्धता मला करणं आवश्यक आहे. तर त्याच्याकडे तो कलश आता ओसांडून वाहत असल्यामुळे सगळ्या विकारांकडे तो पाठ फिरवतो. आणि दुसरं काय आहे की अनात्म गोष्टींशी आपलं जे तादात्म्य संबंध असतो, अनात्म म्हणजे काय? अनात्म म्हणजे सगळंच हो, सगळंच सगळंच आलं.
ईश्वर सोडून जे काही आहे ते सगळंच्या सगळं अनात्म आहे. देह, मन, व्यक्ती, माणूस, शरीर, गोष्टी, हजारो लाखो ब्रह्मांडातील गोष्टी, ब्रह्मांड सगळं काही अनात्म या कॅटेगरीमध्ये येतं आणि ते आहे विनाशी, बदलणारं. त्यामुळे मी त्यालाच आसक्त आहे. ईश्वराला दिलाय मी बाजूला ठेवेन. एका कॅटेगरीमध्ये तो ईश्वर आहे आणि दुसऱ्यामध्ये हे सगळ्या अनात्म गोष्टी आहे. ज्ञानीनी काय केलं आहे की त्या हजारो गोष्टींचा संबंध त्यांनी ईश्वरासाठी सोडून दिलाय. एक ईश्वर हा लाखो ब्रह्मांडाच्याही पलीकडचा श्रेष्ठ आहे. त्यांनी बरोबर एकालाच पकडून ठेवलाय. आणि मला काय वाटतं की हजारो लाखो गोष्टी मिळवल्या की मी बाबा श्रेष्ठ, पण त्या धडपडीमध्ये मी त्याची कास धरायचं विसरून जाते. श्लोक 18. शत्रू आणि मित्र, मान आणि अपमान, शीत आणि उष्ण, सुख आणि दुःख ही ज्याला सारखीच. कशा कशामध्ये हे समत्वाचं चिन्ह घातलं? सुख दुःख मध्ये बरोबर, मान अपमान मध्ये बरोबरचं चिन्ह, नंतर शत्रू मित्र दोन्हीकडे घातलं समत्वाचं चिन्ह. असं तो का घालतो ज्ञानी? मान अपमान म्हणाल ना तर कसं आहे ना की आपण आपल्या बुद्धीच्या स्तरावरनं असे मानदंड तयार करत असतो. अमुक अमुक प्रकारे एखादी व्यक्ती वागली हां की मग ती बरोबर वागली, तिनं माझा मान ठेवला. अमुक प्रकारे ती नाही वागली, माझा अपमान झाला. हे सगळे मापदंड तयार कोण करतं? मी, माझी बुद्धी, माझं मन. आणि त्याच्या व्याख्यासुद्धा काही चिरकाल टिकणाऱ्या नसतात. ते सुद्धा मान अपमानाचे स्तर आणि व्याख्या या बदलत राहतात. शत्रू आणि मित्र हे सुद्धा असंच मन आणि बुद्धीच्या स्थितीवर ते ठरवलं जातं. शीत आणि उष्ण हे कुणाला त्रासदायक आहे? आपल्या शरीराला. आणि आपण कुणाशी जोडलेलो आहोत? शरीराशी. त्यामुळे ते त्रास ते माझे त्रास होतात.
सुख दुःख ज्याला सारखी, म्हणजे याचा अर्थ असा घ्यायचा का की ज्ञानीला काही कळतच नाही, सुखही कळत नाही आणि दुःखही कळत नाही. कोणी अपमान केला काय, कोणी मान ठेवला काय, असं कळत नाही का त्याला? तसा अर्थ नाही आहे, त्याला कळतं. व्यावहारिक सत्तेमध्ये आपल्याबरोबर वावरताना त्याला नाही का कळत? मी समजा मुद्दाम त्याचा अपमान केला, त्याला कळणारच. हां, नाही कसा कळणार? पण काय फरक पडतो की मला माझा कोणी अपमान केला की मला तो सहन नाही होत. एक शब्द निघू दे दुसऱ्याच्या तोंडून काहीतरी वेडावाकडा, मी तो लगेच पकडून बसते आणि त्या शब्दावरनं त्याचं जजमेंट माझ्यामध्ये तयार होतं. पण ज्ञानी मात्र कळूनसुद्धा तो शांत राहतो, कारण आता त्याचं आसन उच्च आहे. ईश्वराच्या आसनावर तो आता बसल्यामुळे हे सगळे जे भावभावनांचे, मान अपमानांचे आवेग एकसारखे कोसळत असतात, त्याच्याकडे आता तो महत्त्व देत नाही. तो त्याकडे शांत चित्तानं दुर्लक्ष करू शकतो. काय आहे की मनाची शांती तो अशा छोट्या मोठ्या गोष्टींनी तो ढळू देत नाही. लोकांच्या हातामध्ये त्याची शांती त्यानं दिलेली नसते. हा अधिकार तो कुणाला देत नाही. तुम्ही मला काहीतरी एक शब्द बोलला तर मी लगेच रागवून बसणार, हा हे तो करत नाही. तो आता ईश्वराच्या श्रेष्ठ स्थानावर आहे, हे सगळ्याकडे तो दुर्लक्ष करू शकतो आणि मी ते करू शकत नाही. त्यामुळे माझे गुंते वाढत जातात, मनातले क्षोभ वाढत जातात आणि शेवटी परिणाम काय होतो तर मानसिक ऊर्जा माझी निव्वळ या सगळ्या भावना वेगांमध्ये निव्वळ खर्ची पडत असते. जे काही मिळेल तेवढ्यानंच तो संतुष्ट होतो. जे काही मिळेल त्याच्यात तो समाधानी आहे. नाही मिळालं तरी तो चित्ताची शांतता घालवत नाही. त्यासाठी आतूनच बरं का, हे केव्हा घडेल तर आतूनच जेव्हा मानसिकदृष्ट्या एक प्रकारची अभूतपूर्व शांतता जेव्हा मी कमवायला लागेन, तिथे जेव्हा मी स्थिर राहीन, तेव्हाच हा संतोषाचा झरा मला मिळू शकेल.
ज्याचे चित्त स्थिर राहील, जो अनिकेत. आता अनिकेतचा अर्थ काय आहे, तर ज्याला स्वतःचं घर नाही. पण इथे काय अर्थ घ्यायचा, तर अनिकेत म्हणजे ज्यानं इच्छारूपी घर ठेवलेलं नाही. फलाशारूपी घर, आशा आकांक्षांचं घर हे ज्यानं मनामध्ये ठेवलेलं नाही तो अनिकेत. असा भक्तिमान पुरुष मला प्रिय होतो. आता 12वा अध्याय भक्तियोगाचा शेवटचा श्लोक, 20वा श्लोक मी आता इथे म्हणते आणि त्यानंतर एका छोट्याशा कथेनं मी सांगता करते. श्लोक 20. वर सांगितलेला हा अमृततुल्य धर्म मतपरायण होऊन श्रद्धेनं जो आचरतो तो भक्त मला अत्यंत प्रिय आहे. म्हणजे काय, भगवंतांना असं कळवळीनं आपल्याच भल्यासाठी त्यांना असं सांगायचं आहे की तुम्ही सगळ्यांनी तुमची जी मानसिक ऊर्जा व्यर्थ खर्च होत राहते ती दुसरीकडे आसक्ती तुम्ही परमेश्वराच्या ठिकाणी लावा. हां, परमेश्वराची प्राप्ती कशी होईल याचा तुम्ही विचार करा. काय आहे की केवळ मनुष्य जन्मामध्ये आपल्याला या क्रियमाण कर्माचं स्वातंत्र्य मिळालेलं आहे. म्हणजे काय की बाबा या जन्मात मी काय वागावं, कसं करावं, काय प्राप्त करावं, काय प्राप्त करू नये, याला म्हणतात क्रियमाण कर्माचं स्वातंत्र्य. तर ते स्वातंत्र्य जे देवाने दिलंय ते व्यवस्थित चॅनलाइज करून योग्य त्या ठिकाणी लावणं हे भगवंतांना अपेक्षित आहे. असा अमृततुल्य मधुर रसपूर्ण भक्तियोग आपण सगळ्यांनीच, मला मान्य आहे आजकाल सगळेच जण व्यस्त असतात, पण जसं जमेल, जसा वेळ मिळेल, जसा मार्ग आवडेल, कुणी मंत्र जप करेल, ध्यानधारणा, उपासना, व्रतवैकल्य, ज्या ज्या प्रकारे आपल्याला जे काही आवडेल, आपल्या प्रकृतीला रुचेल, झेपेल, जेवढा वेळ जमेल तेवढं तरी आपण परमेश्वराची उपासना करत जाऊया. आता कथेनं एका मी सांगता करते. संत श्रेष्ठ सूरदास. संत श्रेष्ठ सूरदासांचा जन्म 1453 साली झाला, मृत्यू 1570.
त्यांचा जन्म सिही या फरीदाबादमधील एका छोट्याशा गावामध्ये त्यांचा जन्म झाला. ते जन्मतःच अंध होते बरं का, आणि घरची अत्यंत गरिबीची स्थिती होती. त्यामुळे थोडे मोठे झाल्यानंतर त्यांचं त्यांनाच असं वाटायला लागलं की आपल्यासारख्या अंध मुलाला सांभाळणं घरच्यांना कठीण होत आहे. म्हणजे कोणीही काही त्यांना वेडवाकडं कधी कोणी बोलत नसे, पण त्यांचं त्यांनाच जाणवून गेलं आणि त्यांनी स्वतःहून घर सोडायचा निर्णय घेतला. अंध मुलगा एकटेच ते जाऊ लागले. तर वाटेत काय झालं, ते एका विहिरीमध्ये पडले. पण सुदैवानं ती कोरडी विहीर असल्यामुळे त्यांना काही विशेष लागलं नाही, इजा झाली नाही. आणि ही स्वारी एक नाही दोन नाही 7 दिवस त्या कोरड्या विहिरीमध्ये कुणालाही मदतीची हाका न मारता शांतपणे बसून होती. का? कारण बाजूलाच श्रीकृष्ण मंदिर होतं आणि तिथे कीर्तन सोहळा 7 दिवस चालू होता. भगवान श्रीकृष्ण त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी दर्शन दिलं. सूरदासजींना त्यांनी दृष्टी दिली, त्यांचं अंधत्व त्यांनी दूर केलं. सूरदासजींनी अतिशय प्रेमानं श्रद्धेनं आपल्या दैवताला निरखून बघितलं. डोळ्यातून घळाघळा प्रेमाश्रू वाहू लागले आणि नंतर जसे भगवान जायला लागले तसं त्यांचे पाय पकडून ते म्हणाले की आता मला दृष्टी नको. हां, आता मला दृष्टी नको. का? कारण उभ्या आयुष्यामध्ये ज्याला एकालाच बघायचं स्वप्न माझ्या मनामध्ये होतं तो साक्षात परमेश्वर, त्याचं दर्शन आज मला घडलं. आता मला जगामध्ये काहीही बघण्याची इच्छा नाही. आणि असं सांगितलं जातं की ते पुन्हा एकदा अंध झाले. मग यमुनेच्या काठी ते भजन कीर्तन करू लागले. त्यांचा आवाज अतिशय गोड होता, व्यक्तिमत्व प्रसन्न. स्वतः ते अभंग रचना तयार करत असत. त्यांची कीर्ती वल्लभाचार्यांच्या कानावर गेली आणि त्यांनी त्यांना श्रीनाथजीच्या मंदिरात नेलं आणि प्रमुख पुजारी म्हणून त्यांची नेमणूक केली.
असे हे संत श्रेष्ठ सूरदास, ज्यांनी आपलं सगळं जीवन भगवंतांच्या चरणी अर्पण केलं. सूरसागर हा त्यांच्या भक्तिरचनांचा एक अप्रतिम असा ग्रंथ आहे. आता या कथेबरोबरच मी श्रीमद् भगवत गीता अध्याय 12वा इथे समाप्त करत आहे. 20वा श्लोक हा त्याचा शेवटचा श्लोक होता. माझ्या एपिसोडची सांगतासुद्धा मी इथे करत आहे. सगळ्यांना एकदा परत विनंती करते की माझ्या यूट्यूबवरील या अमृताचे डोही या चॅनलचं तुम्हाला कार्यक्रम आवडत असतील तर कृपया तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ही माझी नम्र विनंती आहे. नमस्कार.